आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, एक अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मी एका या फळाविषयी माहिती सांगणार आहे. हे फळ बघा, हे फळ आहे. हे फळ तुम्हाला कुठेही दिसले तरी या फळाला तुम्ही नक्की आपल्या घरी घेऊन या. बंधू भगिनींनो, हा फळ खूप उपयोगी असं आहे. बंधू आणि भगिनींनो, हा बघा, हे फळ तुम्हाला मी आत्ताच दाखवले होते. तर हे बंधू आणि भगिनींनो, हा फळ तुम्हाला कुठेही दिसले तर हे फळ तुम्ही या फळाला घेऊन या, कारण हे खूप अत्यंत गुणकारी असे फळ आहे. कुठेही दिसले देखता पाहता क्षणी या फळाला तुम्ही घेऊन या, कारण हे अत्यंत उपयोगी असे फळ आहे. या फळामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी आढळतो व या फळाचा उपयोग केल्याने आपल्या शरीरातील किडनी स्टोन हे पूर्णपणे नाहीसे होते. आपल्या शरीरात कितीही मोठ्या प्रमाणात स्टोन असेल, किडनीमध्ये मोठ्या प्रमाणात स्टोन असेल व त्याचा आकार मोठा असेल तरी देखील ह्या फळाच्या सेवनाने किडनीतील स्टोन हा पूर्णपणे मूत्रावाटे बाहेर निघत असतो व आपल्या शरीरातील किडनी स्टोनचा त्रास हा पूर्णपणे नाहीसा होत असतो. मला हे फळ मी बागेत जात असताना मला हे फळ एका घरी दिसले व मी हे लगेच तोडून आणले व तुम्हाला याचा उपयोग सांगत आहे. या फळांना काय करायचं, याच्या फोडी करायच्या व त्या फोडीचा सेवन करायचा आहे. काय हा फोडींचा सेवन हा काही दिवस सातत्याने केला तर आपल्या शरीरातील किडनी स्टोन पूर्णपणे नाहीसे होऊन आपले शरीर हे निरोगी होत असते. तर बंधू आणि भगिनींनो, किडनी स्टोनाचं प्रमाण आपल्या आता आजकाल भरपूर वाढलेलं आहे. बऱ्याच लोकांना याचा त्रास होत असतो. तर हा किडनी स्टोन नाहीसे करण्यासाठी या फळाचा उपयोग केल्याने आपल्या शरीरातील किडनी स्टोन पूर्णपणे नाहीसे मूत्रावाटे बाहेर निघून आपल्यातील किडनी स्टोनचे प्रमाण कमी होत असते. तर बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक व शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.